स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या चंदूर इथं एका तरुणावर प्रेमविवाहाच्या रागातून मुलीच्या भावाकडून धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजी शहरालगतच्या रुई रोडवरील लक्ष्मी मंदिराजवळ आज दुपारच्या सुमाराला वैभव पुजारी वय 27 राहणार चंदूर या युवकावर धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला. ही घटना त्याच्या नुकत्याच झालेल्या प्रेमविवाहाच्या पार्श्वभूमीवर घडल्याचं प्राथमिक चौकशीत स्पष्ट झालंय. वैभव पुजारी याचा एक महिन्यापूर्वी प्रेमविवाह झाला होता. मात्र या विवाहाला मुलीच्या कुटुंबियांचा विरोध होता. याच रागातून आज दुपारी मुलीचा भाऊ आणि त्याच्यासोबत आणखी 4 जणांनी रुई रोडवरील लक्ष्मी मंदिर परिसरात वैभव हा काही कामानिमित्त जात असताना पाठलाग करून त्याच्यावर धारदार शस्त्रांनी सपासप वार केले. हल्ल्यात वैभव गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीनं उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र वैभव याची प्रकृती चिंताजनक असल्यानं पुढील उपचारासाठी रुग्णालयात त्याला पाठवण्यात आले. नातेवाईकांनी IGM रुग्णालयात गर्दी केली होती. हल्ला करणारे पाचही आरोपी घटनास्थळावरून पसार झाले असून त्यांचा शोध घेण्यासाठी शिवाजीनगर पोलिसांनी पथक तैनात केलं आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा प्रेमविवाहावरून निर्माण होणाऱ्या सामाजिक संघर्षाचा मुद्दा ऐरणीवर आलाय. तर या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.